सर्वांना जय जिजाऊ, जय शिवराय. मी अशोक पांडुरंग कुटे, अध्यक्ष, मराठा सोयरीक संस्था. वधूवर मेळाव्याचं मी आपणास निमंत्रण सांगतोय. आपण पुण्यामध्ये चंदननगर या ठिकाणी शिरूर तालुका मित्र परिवार पुणे व मराठा सोयरीक संस्था यांच्या संयुक्त विद्यमाने आपण एकोणनव्वदव्या मोफत मराठा वधूवर परिचय मेळाव्याचं आयोजन केलेलं आहे. हा मेळावा येत्या शनिवारी आठ जून दोन हजार चोवीस रोजी सकाळी अकरा वाजता जुन्या भाजी मंडई येथे मनपा शाळेचा जो हॉल आहे त्या हॉलमध्ये हा मेळावा होणार आहे. साधारणपणे अकरा ते तीनपर्यंत हा मेळावा असेल. आपली जगदंबा फाउंडेशन ही एक शासनमान्य असे फाउंडेशन आहे. धर्मादाय कार्यालयामध्ये नावनोंदणी केलेलं फाउंडेशन आहे. या अंतर्गत मराठा सोयरीक संस्थेचं कार्य चालतं. आत्तापर्यंत या संस्थेकडून साडेतीन हजार लग्न जमलेले आहेत व पार पडलेले आहेत. त्याच्यापैकी सहाशे लग्न हे विधवा, विधूर, घटस्फोटित यांचे झालेले आहेत. महाराष्ट्रामध्ये वेगवेगळ्या जिल्ह्यात, वेगवेगळ्या तालुक्यात आत्तापर्यंत अठ्ठ्याऐंशी यशस्वी वधूवर मेळावे झालेले आहेत. अतिशय विश्वसनीय अशी ही नामांकित आपली मराठा सोयरीक संस्था या नावाने वधूवर संस्था आहे. तर या मेळाव्यामध्ये महाराष्ट्रातील वेगवेगळ्या तालुक्यातून, वेगवेगळ्या जिल्ह्यातून अनेक वधूवर व पालक उपस्थित राहणार आहेत. मेळाव्यासाठी अगोदर नावनोंदणी करण्याची गरज नाही. आपण डायरेक्ट मेळावास्थळी आल्यानंतर डायरेक्ट नावनोंदणी करू शकता. वधूवरांनी स्वतः येणं गरजेचं आहे. त्यांनी सोबत दोन फोटो, दोन बायोडाटा आणावे आणि पालकांसोबत यावे, ही महत्त्वाची विनंती. आपल्या या संस्थेचे संपर्क कार्यालय पुण्यामध्ये चंदननगर या ठिकाणी साईनगरीमध्ये साई मंदिराजवळ लेन नंबर अकरा येथे आहे व दुसरं कार्यालय नगर अहमदनगरमध्ये पाईपलाईन रोड, भिस्तबाग चौक या ठिकाणी आहे. या मेळाव्यासाठी संपर्क क्रमांक घ्यावा चौऱ्याहत्तर चारशे सत्याहत्तर पंच्याऐंशी नऊशे दहा. दुसरा नंबर आहे अठ्ठ्याऐंशी चारशे सत्याहत्तर चोवीस सहाशे ऐंशी. आपण हा व्हिडिओ इतरांना जरूर शेअर करावा, त्यामुळे एखाद्याचं लग्न जमू शकतं व जास्तीत जास्त वधूवर पालकांनी या मेळाव्याला यावं, लाभ घ्यावा असं आपणा सर्वांस नम्र आवाहन. थांबतो. जय जिजाऊ, जय शिवराय.